आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Railway collector अर्थात टी सी अशोक कुमार यादव, राहणार नाशिक, हे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देवगिरी एक्सप्रेसमध्ये मनमाड ते मुंबई ड्यु- येथे ड्युटी बजावत असताना त्यांची कोचमधून काळ्या रंगाची बॅच, रेल्वेचा T C badge, name plate, T C कापडी कोट, रेल्वेचे ओळखपत्र असा पाच हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला होता. याबाबत नाशिक रोड रेल्वे पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदविला गेला. याबाबतचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष दत्तात्रय उफाडे, पोलीस हवालदार शैलेंद्र पाटील, राज बच्छाव, आर पी आरक्षक मनीष कुमार, सागर वर्मा, के के यादव यांनी तेजस अजित छाबडा, राहणार इगतपुरी, या संशयितावरून ताब्यात घेतले. त्याच्याकडे दोन बॅग आढळल्या असता त्याची चौकशी केली असता त्याने टी सी यांची बॅग व चौदा ऑगस्ट रोजी अमरावती एक्सप्रेसमधून एक बॅग चोरल्याचे कबूल केले. या बॅगमध्ये पंच्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आढळून आले. हा सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी रेल्वे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन बनकर, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र सोनवणे, सहाय्यक पोलीस फौजदार संतोष दत्तात्रय उफाडे पाटील, पोलीस हवालदार शैलेंद्र पाटील, राज बच्छाव, रेल्वे सुरक्षा बल नाशिक रोड येथील निरीक्षक नवीन प्रताप सिंह, आरक्षक मनीष कुमार, के के यादव, सागर वर्मा यांनी केली. AKP NEWS साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.